अभिनेत्री सोनाली कुलकर्णीला मराठी सिनेसृष्टीची अप्सरा म्हणून ओळखलं जातं. पत्रकारितेचे शिक्षण घेऊन सोनाली अभिनय क्षेत्राकडे का वळली असेल याविषयी अनेकदा चाहत्यांकडून प्रश्न विचारला जातो. तर आज आपण या व्हिडिओतून सोनालीचा जन्म, शिक्षण आणि कारकिर्दीविषयी काही महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेणार आहोत. सोनाली कुलकर्णीचा जन्म अठरा मे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी पुण्यात झाला. तिचे वडील मनोहर कुलकर्णी हे लष्करात डॉक्टर होते आणि आई सुद्धा लष्करातच नोकरीवर असल्यामुळे तिचे बालपण लष्करी छावणीत गेले. सोनालीचे शालेय शिक्षण आर्मी स्कूलमधून पूर्ण झाले, तर पुण्यातील फर्ग्युसन कॉलेजमधून तिने मास कम्युनिकेशन अँड जर्नलिझमची पदवी घेतली आहे. शिक्षण पाहता सोनाली आज एक पत्रकार असणे अपेक्षित होते, पण मॉडेलिंग आणि अभिनयाची आवड तिला सिने क्षेत्रात घेऊन आली. लहानपणापासूनच मॉडेलिंग आणि अभिनयाची आवड असल्यामुळे संधी मिळेल तेव्हा ती स्टेजवर दिसायची. कॉलेजमध्ये असताना तिने रॅम्प वॉक गाजवलाय. दोन हजार पाच मध्ये एका सौंदर्य स्पर्धेत ती फर्स्ट रनर अप ठरली आणि यानंतर तिने काही ॲड आणि रॅम्प शो सुद्धा केले. लष्करी वातावरणात वाढलेली सोनाली मॉडेलिंग नंतर अभिनय क्षेत्रात येऊ पाहत होती. एफ टी I I मधील एका विद्यार्थ्याच्या माहितीपटात तिने पहिल्यांदा अभिनय केला, तर ई टी व्हीवरील हा खेळ संचिताचा ही तिची पहिली मालिका. वडील मराठी असले तरीही आई पंजाबी असल्यामुळे सोनालीच्या घरी हिंदी भाषेचा वापर अधिक होता. परिणामी सोनालीला धड मराठी बोलता येत नव्हतं. पण जेव्हा मालिकेत कास्टिंग झाली तेव्हा मात्र सोनालीने बाराखडी गिरवायला सुरुवात केली. मालिकेत काम करताना सोनालीला गाढवाचं लग्न या सिनेमाची ऑफर आली. भूमिका लहान होती, पण याच भूमिकेमुळे तिला केदार शिंदेंचा बकुळा नामदेव घोटाळे हा सिनेमा मिळाला. पण खरी ओळख तिला natrangमधून मिळाली. या चित्रपटासाठी तिने नृत्याचे धडे गिरवले. शाळेत असताना भरतनाट्यम शिकल्याचा तिला इथे फायदा झाला. त्यावेळी सोनालीचे मुंबईत घर नव्हते आणि म्हणून ती कधी अतुल कुलकर्णी, कधी रवी जाधव तर कधी फुलवा खामकरच्या घरी राहायची. या चित्रपटाने सोनालीला भाषा, अभिनय आणि नृत्य शिकवले. natrangने बॉक्स ऑफिसवर इतिहास रचला आणि याच सिनेमातून मराठी इंडस्ट्रीमध्ये अप्सरा आली. तुम्हाला sonalee kulkarni आवडत असेल तर आम्हाला कमेंट करून सांगा आणि मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेट्ससाठी Only Maniniला सबस्क्राईब करा.